सहजीवनामध्ये पंधरा वर्षापासून असताना परत दुसऱ्यांदा लग्न करण्याचं कारण का की काही गोष्टी ज्या मिस झाल्या होत्या त्या पहिल्या वेळी तर त्या परत आज करून घेतल्या.
हां. हो, जसे की फोटोज, व्हिडिओज.
हं. जर भविष्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, एखादं ऍप्लिकेशन आहे की नाही काही दिवसानंतर कसं अपडेट मागतंय आणि त्याच्यामध्ये मग ते ब- नवीन नवीन गोष्टी ऍड केल्या जातात, तर भविष्यामध्ये अजूनही काही वेगळं अपडेट झालं तर ते करायला हाय काय करायचं हं?
हां. हं.
दोन हजार सात पासून आम्ही शासकीय सेवेत आणि दोन हजार अकरा पासून सहजीवनामध्ये सोबत होतो. कुठं पडला होता नेमकं आठवतंय का तुम्हाला? मला तर पक्का आठवतंय की तुम्ही कुठं पडला होता ते प्रेमात पडता.
खरंच.
हो, तू सांगायचं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि हे पहा आमच्या गृहप्रवेशाची किती जोरदार अशी तयारी केलेली. माझी मुलगी शौर्या, सोनी मामी, हेमा, हेमाची मावशी आणि खूप सुंदर असं पहा म्हणजे माप वगैरे ठेवून घरामध्ये म्हणजे गृहप्रवेश करायचा. इथं शौर्या म्हणती, पप्पा विदाईमध्ये नवरी तर रडलीच नाही. नवरी रडत नसती, नवरी तुम्हाला रडवाय आली असं म्हण म्हणजे हसले सर्वजण. आणि मग काय म्हणे गृहप्रवेश, मग गृहप्रवेश मस्त छान फोटोज व्हिडिओज. आणि तुम्हाला आत्ता सांगते, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की आम्हाला फक्त लग्नाचं फोटोशूट करायचं होतं, पण लग्नाची जेव्हा खरेदी केली तर मग तेव्हा लक्षात आलं की आपण लग्न करायचं तर मेहंदी काढावंच लागणार आहे. तर मग मेहंदीचं पण फोटोशूट झालं. मग म्हणलं मेहंदीचं फोटोशूट केलं तर आपण हळदीचं पण करू. मग हळदीचं पण फोटोशूट केलं आणि हळदीचं फोटोशूट केलं, मग लग्न केलं. लग्न केल्याच्यानंतर म्हटलं आता लग्न झालं आहे तर आता गृहप्रवेश विदाई तर राहिलीच, मग ते पण करून घेऊ. मग साहेब म्हणे एक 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 ॲटम आपल्या वाढतच चालले, फक्त लग्नाची बोली होती. म्हणलं आता लग्नाच्या फोटोशूटची त्याच्यामध्ये हे सर्व आलंच की. अशा पद्धतीने आमचं जे लग्न सोहळा आहे ते वाढतच गेला. पण आता याच्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल आता म्हणजे माप ओलांडून मध्ये आले आणि याच्यानंतर म्हणजे प्रत्येक तुमच्या पुढच्या जसं की आता नवरीची पहिली रसोई वगैरे तसे कार्यक्रम होतील, पण तसं काही करणार नाही, कारण की आता सर्वांना दीपावलीची घाई लागलेली आहे. तर आता अगोदर दीपावली सेलिब्रेशन करायचं आणि त्याच्यानंतर बघू, वेळ असेल तर करू, नाहीतर <coughs> एवढं केलं नवऱ्याने आपल्यासाठी, त्यामध्येच मी खूप खुश आहे. आणि बाकीचे काय म्हणतात त्याकडे आम्ही लक्ष देत नाहीत. एक दोन म्हणजे सर्वच कमेंट छान आहेत, पण एक दोन कमेंट काय तरी लग्न काय परत होत असते का वगैरे अशा असतात, पण आम्ही त्यांना इग्नोर करतो. आणि सर्वांना न सांगण्याचं कारण पण हेच होतं, तर आम्ही जर सांगितलं असतं की आम्ही लग्नाचं फोटोशूट करायलो तर बऱ्याचशा जणांनी अडथळे आणले असते, काय गरज आहे का, डबल डबल लग्न करत असतेत का, आणि काय तुम्हाला काय वाटतंय असं पण बोलले असते. त्याच्यामुळं पण आम्ही सांगितलं नाही कोणाला. आणि ही माझी मैत्रीण हेमा, तर खूप छान म्हणजे ओवाळलं वगैरे. आणि मध्ये गृहप्रवेशाची एंट्री झालेली आहे आमची. मग इथून सोनी मामी म्हणे थांबा म्हणे अजून एक फोटो काढते. सोनी मामी सुंदर असा फोटोज पण काढले, व्हिडिओज पण काढले, ते तुम्हाला इंस्टाग्राम यूट्यूबवरती पाहायला पण मिळतील. आणि अशा पद्धतीने आमचा लग्न सोहळा झाला. आणि नवरदेव नवरी घरात आले आणि घरात आल्याच्यानंतर ऐश्वर्याचं एकच आता म्हणे गेम खेळायचा, नवरदेव नवरी जो गेम खेळतात तो गेम खेळायचा. आम्ही म्हटलं बस झालं ना बाई आता, नाही तर मग हे गृहप्रवेश आणि गेमसाठी शौर्याच्या मनावर हे दोन म्हणजे विधी झाले म्हटल्यावानी हे झालं. इकडं पवन बसलेला होता आणि पहा शिवदासची बायको किती सुंदर ब्लाऊजवर लिहिलेलं आहे. आणि नऊवारीचं लूक आणि साहेबाचा ड्रेस तर तुम्ही बघितलाच, सपना साडी सेंटर आपल्या सेलमधूनच घेतला होता. आणि माझी साडी लगडताईकडनं शिवून घेतली मी. आणि आता इथे बसल्याच्या नंतर <coughs> गेमची रूल्स वगैरे आमची शौर्या सांगणार आहे. आणि समोरचा व्हिडिओ आपण शौर्याच्या आवाजात पाहूया. आणि व्हिडिओ आपल्या म्हणजे फोटोग्राफरनी पण काढलेला व्हिडिओ तो पण आलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला समोर पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ खूप छोटा आहे, पण त्यामध्ये खूप सारं प्रेम जिव्हाळा लेकराचा आहे, त्याच्यामुळं समोरचा व्हिडिओ पहा. कारण की एवढीशी मुलगी मम्मी पप्पाच्या लग्नामध्ये गेम घेते म्हणजे ती कल्पना म्हणजे करू शकत नाहीत. आणि तिचं प्रेम आणि तिचं काय लेकराचं म्हणजे गेम पाहिजे फक्त. मम्मी पप्पा नवरदेव नवरी जसा गेम खेळतात, तुम्ही लग्न केलं ना मग हा गेम पण खेळा असं म्हणणं आलं. तर मग ठीक आहे म्हटलं तुझ्या मना. आणि तिच्या म्हणण्यानुसार साहेबांनी आणि मी तो गेम खेळला. तुम्ही खूप छान छान कमेंट करत आहात आणि त्या कमेंटचं गिफ्ट पण तुम्हाला मिळणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही खूप पाहिले, भरपूर जणांनी सबस्क्राईब पण केलं, तर तुमचे मनापासून धन्यवाद. आणि पहिल्यांदा रिंग मलाच मिळाली. आणि इथे साहेब म्हणे हां व्हेरी गुड म्हणे तुम्ही जिंकलात. आणि साहेबांनी माझं अभिनंदन केलं.
आणि
इथं इथं बसून कर.
हा, बंद करा. हो, तर सांगायचं आहे.
करा का ओपन डोळे?
थोडस एक मिनिट.
किती वेळ शौर्य?
अरे एक स्पेशल. हा, उघडा.
उघडले, आता काय करायचं?
सापडा कुठे अंगठी?
येस,
सापड.
सेकंड टाइम पण मम्मीलाच
आता थर्ड, आता तुम्ही लपवा, मी.
ते माझा मोबाईल नाही.
करा वाटलं.
बायकोची इच्छा.
बायकोची इच्छा.
हा
सहजीवनामध्ये पंधरा वर्षापासून असताना परत दुसऱ्यांदा लग्न करण्याचं कारण का की काही गोष्टी ज्या मिस झाल्या होत्या त्या पहिल्या वेळी, तर त्या परत आज करून घेतल्या.
हा हो, जसे की फोटोज, व्हिडिओज.
जर भविष्यामध्ये कसं माहिती आहे का, एखादं ऍप्लिकेशन आहे की नाही, काही दिवसानंतर कसं अपडेट मागतंय आणि त्याच्यामध्ये मग ते नवीन नवीन गोष्टी ऍड केल्या जातात, तर भविष्यामध्ये अजूनही काही वेगळं अपडेट झालं तर ते करायला हाय काय करायचं.
हा
दोन हजार सात पासून आम्ही शासकीय सेवेत आणि दोन हजार अकरा पासून सहजीवनामध्ये सोबत होतो. त्या आमच्या दैनंदिन जीवनामध्ये आमच्यासोबत आमचा आणखी एक मित्र जोडला गेला, आतिश तिवारी. त्यावेळी आतिश तिवारी, मी आणि माझी बायको अस्मिता आम्ही सर्वांनी मिळून एक प्लॅन बनवला, फोटोशूट करण्याचं आमचं ठरलं. आणि त्यानंतर आतिशच्या टीमसोबत आज आम्ही वेगवेगळ्या रील्स, फोटो, लग्नामधले जे काही विधी आहेत ते प्रत्येक विधी विधीपूर्वक करताना छायाचित्र आणि व्हिडिओ यामार्फत आम्ही संग्रहित केलेले आहेत. अतिशय मनाला आनंद झालेला, प्रत्येक गोष्टी नव्याने करताना.
आणि माहित आहे का, ज्या गोष्टी आमच्या पहिल्या लग्नामध्ये राहून गेलत्या त्या ह्या गोष्टी ह्या फोटोशूटच्या मार्फत आम्ही दुसऱ्या लग्नामध्ये फुल एन्जॉय केलेला आहे.
जुनी नाव घ्या नाव घ्या म्हणता, त्यात काय खास. अस्मिता माझी मालकीन, मी तिचा शिवदास.
वा वा, क्या बात आहे.
ਵੇਖਣ ਨੂੰ ਵੇ ਮਾਹੀਆ ਤੇਰੇ ਵੇਖਣ ਨੂੰ, ਚੁੱਕ ਚਰਖਾ ਗਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਡਾਵਾਂ, ਵੇ ਲੋਕਾਂ ਭਾਣੇ ਮੈਂ ਕੱਤਦੀ ਤੰਦ ਤੇਰੀਆਂ ਯਾਦਾਂ ਦੇ ਪਾਵਾਂ, ਵੇ ਮਾਹੀਆ ਤੇਰੇ ਵੇਖਣ ਨੂੰ।
सरांना म्हणजे पहिल्यांदा पाहिलं तसंच सरांच्या प्रेमात पडले.
कुठं पडला होता नेमकं आठवतंय का तुम्हाला? मला तर पक्का आठवतंय की तुम्ही कुठं पडला होता ते.
खरंच
प्रेमात पडलं, प्रेमात पडलं म्हणतात ते कशामुळे म्हणतात ते तुम्हाला पडताना पाहून मला लक्षात आलं बरं काय.
हा खरंच मी बाईकवर होते आणि सर समोर होते आणि सरांना पाहिलं आणि अक्षरशः माझ्या गाडीचे ब्रेक फेल झाले म्हणल्यावानी आणि तिथंच माझी बाईक पडली आणि मी पडले आणि हे हसले.
पण त्यावेळी जरी मी तुम्हाला हात देऊ शकलो नसलो काय, पण तेव्हापासून जो तुम्हाला हात दिलेला आहे तो हात परत मी कधी सोडणार नाही. तुम्हालाही त्याची खात्री आहे, याची मला खात्री आहे.
<laughs> आहे आहे, त्यामुळेच तर तुम्ही दुसरं लग्न केलं आज परत माझ्यासोबतच. <laughs>
<laughs>
ਚੜਾਵਾਂ ਲੋਕਾਂ ਪਾਣੇ ਮੈਂ ਕੱਤਦੀ ਤੰਦ ਤੇਰੀਆਂ ਯਾਦਾਂ ਦੇ ਪਾਵਾਂ ਵੇ ਮਾਹੀਆ ਤੇਰੇ ਵੇਖਣ। ਬਾਬੁਲ ਦੀ ਸੌ ਜੀ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ, ਡਾਢਾ ਸੇਕ ਇਸ਼ਕ ਦੀ ਅੱਗ ਦਾ।